Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
दबणार नाही ना.
तोच मेन हे आहे. ते मुलाच्या.
दादा बायला खाली लोकांना धमकी दिली रे. त्या राजा आज धमकी दिली, माझ्या खाली पाशी घेऊन घेतली रे. त्याच्या काही जाती पातीशी बी नाव होती ना, त्याचा काय संबंध होता? पोरदान घर माले आम्ही मराठा होतो ना, माझ्याकडे काही न्याय नाही भेटला ना. माझ्याकडे मोठी चिठ्ठी लिहून ठेवलं आहे ना, काही उपयोग नाही झाला ना. भाऊ माझ्या घरात बसलं रे. अरे भाऊ माझ्या घरात आला नाही झाला रे. अरे बाई दोन लेकरं दोन ठिकाणी झाले रे. आम्ही घरात दोघी जण राहिलो रे.
काल झालेली 1 वाजेची घटना, आकाश भाऊ संजय पाटील यांनी आत्महत्या केली आणि त्यांचं कारण म्हणजे त्यांचा जो लहाना भाऊ आहे त्यांचं काहीतरी पर्सनल मॅटर होतं. त्याच्यानंतर जे मुलीकडचे आहे त्यांनी काय केलं म्हणजे घरी गेले आणि त्याच्यानंतर त्यांना मारहाण करायच्या धमक्या दिल्या, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. मग त्याच्यानंतर काल 1 वाजेची घटना झालेली, तो मुलगा आपलं दवाखान्यामध्ये आणून टाकलं त्या मुलाला. त्याच्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये आणलं. त्याच्यानंतर कालचे धरून त्याच्या घरचे वगैरे सगळे त्यांच्या मागे फिरत आहे, तरी पण इथं आज पब्लिक कमीत कमी 2 ते 3 हजार आहे. आणि त्याच्यानंतर 4 जे आरोपी आहे त्याच्यानंतर 3 आरोपींना अरेस्ट केलेले आहे. आणि जो संजय राजू आजमेरे हा म्हणून याला आरोपीला म्हणजे अजून पकडलेला नाही.
राजू आजमेले ह्या फरार आहे.
आणि हा कोणाचा तरी कार्यकर्ता सांगता, मी तिथं नाव घेऊ शकत नाही कारण आम्हाला कार्यकर्त्यांची काही घेणं देणं नाही, तरी पण त्या आकाश भाऊला न्याय मिळायला पाहिजे हे माझी इच्छा आहे. तरी पण जोपर्यंत त्या आकाश भाऊला अरेस्ट करत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आणि विशेष म्हटलं म्हणजे आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं तर तिथं एक पोलीस प्रशासन म्हणजे लेडीज मॅडम त्यांनी माझ्या कानपट्टीमध्ये मारलं आणि मी त्यांचा हा बदला कशा ना कशामध्ये घेणार म्हणजे घेणार, आणि आम्ही पण शांत बसणार नाही. ही माझी इच्छा आहे की त्या भाऊला न्याय मिळायला पाहिजे.
ज्या माणसाला अटक झालीच पाहिजे, तो कालचा फरार आहे. त्या माणसापायी या माझ्या पोरग्यानं आत्महत्या केली, तो अजून त्या लोकांना पोलीस लोकांना त्याला अटक केली नाही. तर आमचं म्हणणं आहे की त्याला आताच्या आता अटक झालीच पाहिजे, आम्हाला एवढा न्याय पाहिजे.
आणि ते आम्हाला सांगताय की प्रेत तुम्ही घरी घेऊन जा, आम्ही बॉडी घरी पोहोचवून देता, म्हणजे तो विषय इथंच मिटला.
धमक्या देतात देता, पण दुसरे बी पोरायला धमक्या देतात गावामध्ये.
कारण आजपर्यंत जिथं पण काही घटना झालेला आहे, आत्महत्या वगैरे, तिथं काही कारवाई केली नाही आणि 3-4 महिने कोणाला सजा दिली आहे, कारण तो त्यांचा एवढा म्हणजे मुलगा मोठा केला आणि म्हणजे लहानचा मोठा केला, तरी पण म्हणजे त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांना एक तर म्हणजे त्यांनी खूनच्या बदला खून घ्यायला पाहिजे, नाही तर मग त्याला अरेस्ट करायला पाहिजे, त्याला
मराठा समाजाच्या पोरायले.
अरेस्ट करायला पाहिजे.
डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, त्यांना सगळ्यांना अरेस्ट करायला पाहिजे.
त्याच्या पायी या पोरग्यानं फाशी घेतली, त्याच्या पायी आत्महत्या घडली.
बस. हा,
तो जर कधी धमक्या न देता त्या पोरग्याला तर तो पोरग्या आज आत्महत्या करायला मजबूर झाला नसता.
करताना आणि त्यांचा तिच्यामध्ये काहीच फायदा म्हणजे
त्याला मजबुरीनं त्याला आत्महत्या करायला लावली
ते खाणं खाणं
त्यांचा काहीच संबंध नाही.
आणि तो अजून फरार आहे, तो फिरू राहिला आणि जामनेर मध्येच आहे आणि तो अजून अटक करून राहिले पोलीस लोक.
करू, ते तुकडे करू.
त्यांचे पहिले काही वाद वाद होते का?
त्याचा काहीच वाद नाही. धनगर समाजाची पोरगी आहे, तो अलग समाजाचा आहे, पण ह्या त्याला
नाही नाही,
केले.
सपोर्ट होता, तो तेली समाजाचा आहे, याचा त्याला सपोर्ट होता. त्या बायाला तो त्याला धाडत जाय आणि त्याला मारपीट करायला लावत जाय, त्याच्या घराभोवती दांगडो करायला लावत जाय. मग या घाबरले, याला धमक्या दिल्या त्यानं, त्या पोरग्यानं काढली फाशी, आत्महत्या केली शेतात जाऊन.
शेतात जाऊ.
तर आमचं म्हणणं आहे की जो फरार आहे की त्याला पहिले अटक झाली पाहिजे, तर त्या पोरग्याच्या आत्म्याला शांती भेटेल. आणि त्यानं लिहून ठेवले, मोठाच कागद लिहिले, तरी बी आहे ना त्याला अटक केलं नाही.
आणि
कालचा कागद त्यानं वाचला तरी पोलीस लोकांनी त्याला अटक केली नाही.
पंचनाम्यामध्ये वाचला ना ते ना तो कागद.
मग आमचं म्हणणं होतं की त्यानं खाल्ली ती डोल्या बाहेर रवाना केला पोलीस स्टेशन मध्ये, हा तो बी होता, मग त्याला अटक काऊन नाही केली आहे ना, हा कसं जाऊ दिलं? आमचं एवढंच मानणं आहे की त्याला अटक झालीच पाहिजे, त्याला सजा झालीच पाहिजे. एवढी
त्यांच्या हातात जर सत्ता दिली तर त्यांनी सगळं काही सगळ्यांना अटक नाही करायला पाहिजे, सगळ्यांना मारायला नाही पाहिजे काही. त्या भाऊला न्याय पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. आकाश भाऊला न्याय द्या, न्याय द्या.
आकाश भाऊला न्याय द्या, न्याय द्या, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
आणि जो फरार होईल त्याला अटक झालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.